नमस्कार मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचेच हर्ष स्वागत आहे कशा आहात अशा करते स्वस्त असाल मस्त असाल आनंदी असाल आणि हसत असाल सर्वजण वाट पाहत होता ती स्वामी मूर्ती आज पहिली बॅच इथून निघालेली आहे तर चला घेऊया आपण स्वामींचं दर्शन पण आणि दाजी आता त्याची प्राणप्रतिष्ठा करतील आणि नंतर मग मूर्ती तुमच्यापर्यंत पोहोचतील मूर्तीबरोबर मूर्तीचं बुकिंग तुम्ही आजसुद्धा करू शकता व्हिडिओ पाहिल्यावर वरती दिलेल्या नंबरवरती किंमत विचारा आजच्या दिवस अजून जे मूर्ती घेईल त्यांना दोन गिफ्ट मूर्तींबरोबर फ्री मिळणार आहेत तर आता आपल्या स्वामी मूर्तींमध्ये आपल्याला प्राण प्रतिष्ठा करायची आहे कारण कोणताही देव हा पा प्रतिष्ठा केल्याशिवाय तो देव होत नाही नाहीतर तोवरती एक मूर्तीच असते त्यामुळं आता व्यवस्थितपणे दाजी त्याच्यावर पूजा करतील आणि प्राणप्रतिष्ठा त्याची करतील तुमच्या तुमच्या नावाची गोत्र घेऊन त्या त्या मूर्तीवरती तांदूळ वाहिले जातील फुलं वाहिली जातील किंवा मंत्र पुष्पांजली दिली जाईल आणि त्याच्यानंतर ती मूर्ती मग तुमच्याकडे यायला तयार आहे तर चला एकदा मूर्ती बघा म्हणजे पुढं दाजी बोलतीलच हे बघा सुंदर या प्रकारे आ, स्वामी मूर्तींना मी तयार केलेलं आहे तर आपल्या स्वामी मूर्तींबरोबर हा जो पाठ आहे हा तुम्हाला मिळणार आहे स्वामी मूर्ती तुम्हाला मिळणार आहे पण ज्यांना कुणाला हे सिंहासन हवं आहे त्यांनी मात्र माझ्याकडं वेगळी चौकशी करा किंवा वेगळं मागून घेऊ शकता तुम्ही की स्वामी सिंहासन पण हवं आहे काही कारणास्तव आज स्वामींना वस्त्र नाही मिळू शकले पण पाच मिनिटात काय जे ॲडजस्ट करता आलं ते करून मी त्यांना त्याची ते वस्त्र तयार केलेली आहेत त्याचप्रमाणे आपण आधीच लक्ष्मी गणपती ह्याची स्थापना करून घेतलेली आहे या प्रकारचे चांदीचे लक्ष्मी गणपतीची फ्रेम आपल्याकडे तुम्हाला नक्कीच मिळेल त्याचबरोबर तुम्हाला फ्री काय मिळणार आहे तर हे मिळणार आहे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ ही वास्तू स्वामींची आहे आम्ही स्वामींच्या वास्तूत राहतो श्री स्वामी समर्थ तर हे तुम्हाला तुमच्या दाराला लावण्यासाठी एक फ्री गिफ्ट मिळणार आहे आणि दुसरं गिफ्ट तुम्हाला आज मिळणार आहे ते म्हणजे आजच्या दिवस जे कुणी घेईल त्यांच्यासाठी ही स्वामींची फ्रेम आणि त्याबरोबर तारकमंत्र तर तारकमंत्राची ही फ्रेम एवढी सुंदर फ्रेम तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे तर चला आजच्या पूजेला आपण सुरुवात करूया दाजी पूजा सांगतील त्याप्रमाणे आपण पूजा करूया स्वामींची आवडतीची चाफ्याची फुलं सुद्धा साताऱ्यामध्ये मिळालेली आहेत आणि मी बाकीची पूजा मस्तपैकी मांडलेली आहे की हे आपण नवीन आहे आपल्याकडं की दिवे लावायचं हे आपल्याकडं विकायला नाहीये पण हे नवीन आहे ते सगळं घेतलेलं आहे आणि प्रत्येक मूर्ती ही सुंदर दिसत आहे तर आपली आपली मूर्ती ओळखा कुणाच्या मूर्ती खाली कुणाचं नाव आहे हे आता मला पण माहीत नाही आहे पण आपण आता पूजा करूया आणि पूजेला सुरुवात करूया भगवान गणपतींचं स्मरण करून आपली संपूर्ण पूजा निर्विघ्न पार पडावी म्हणून गजाननाला प्रथमदा नमस्कार वक्रतुंड महाकाय सूर्य कोट्य निर्विघ्न कुर्मे दैव सर्व नेत्री दोन हिरे पसरे अत्यंत पयसार मात सेंदुरपाजले वरि वरे दुर्वंकुराचे माझे चित्तविरे मनोरथ पुरे देखो निचिंता गोसावी सुत वासुदेव कवीरे मंगला मंगलमुराती मुरया भगवान गणपतींचं स्मरण करून आता या पूजेला या ठिकाणी आपण सुरुवात करतोय प्रथमत आचमन हरि ओम गेशवाय नम नारायण मह माधवाय नम गोविंदाय नम विष्णुय नम मधुसूदनाय नम त्रिविक्रमाय नम वामनाय नम श्रीधनाय नम ऋषिकेशाय नम पद्मनाभाय नम दामोदराय नम अनुराधाय नम पुरुषोत्तमाय नम दुक्षोजयाय नम नरसिंहाय नम चोदाय नम जनार्दनाय नम श्रीकृष्णाय नम प्रणवश्च ऋषि परमात्मा नम देवी गायत्री छंद प्राणायाम विध योग ओं भू अं भू बम जप अम्म जनम विद्रवर वर्गो दैवस धीमहि दीय यदम प्रचोदयातम धूम्रकेतु गणद भादचंद्रो गजानना हवादशैताशस्त विद्यालय विवाहे प्रगमय तथसंग्राम संकटस्व विघ्न शुक्लाबरधरदैव शशवनं चतुर्भशुन ध्याय विघ्नोपशायंद मंगल मंगल स्वि सर्वाधिक शरण्य द्रंभके गौरे नारायण नम सुरेकार्येष्ठ नासतीम तै मंगलम एम सुभवान मंगलाय हरि तदेव लग्न सुधिम ताराबल चंद्रबल तरे विद्याबल दैवबल तरें लक्ष्मीपदं ते युगस्मरामेलाभस्तैषा जयस्तैष कुतस्तैष पराजयायेशा मंदिव हृदयस्तो हृदयस्तोजनादना विनायकाह गुरुभानुब्र विष्णुश्वरा सरस्वती सर्व कार्यार्थ सिद्धार्थ अभी सिद्धार्थपूजदोष सुरासुरा सर्वस्थपाधि युताभ्युनम दैवादिशन्न सिद्धि ब्रह्मजनादनाय महापुरुष महापुरश् सवैष्णुवाध्यातम सन्न अत ब्राह्मण विष्णु विष्णुव वराहकलपय वैमन सले कलयुग प्रथम प्रथमचरण भरतवर्ष भरतकण्य जाब ते तो दंडेकोदाबरिया कृष्ण भिन्ना उत्तरा स्थान सोम मासह यता यता शुभ नाम शुभ शुभकर्णय इति मम आत्मना पुराणयुक्तं फलप्राप्तम् पृथ्थ्यत असकलजना कल्याणार्थ सखल मनोरथ संकल्प सिद्धरत श्री सद्गुरु स्वामी समर्थ देवताीथ्यत अमृताभिषेक अहं कर्म करिषे ए किशं ओम ओभूस्व शाताकारं भुजगनं पद्मनाभं सुरेशम विश्वाधारम गगनसदृशं मेघवर्णं शुभाग लक्ष्मी कांतम योग विद्यानम यम यम वंदे विष्णु भोवयहारम सर्वलोकम कैकनाथम वक्रतुंड महाकायम सर्वकार्येषु सर्वदा गुरुर ब्रह्मा गुरुर महेश्वरः गुरुर देव तस्मै श्री गुरवे नमः ब्रह्मानंदम परम केवलं केवलम ज्ञानमूर्ते द्वंद्वतातीत सगगन तत्त्वमसमदिलक्षणम एकनित्यं विमलचदं सर्वादिसाक्षितं भावातीतं त्रिगुणसयतम सद्गुरुं तं, तं नमामि श्री सद्गुरु स्वामी समर्थ दैवताः स्मरणं च करिसे पाद्योपाद्यं समर्पयामि थोडा अक्षदा भाव्या आवाहनार्थं अलंकारार्थं अक्षताम द्वारा पोयामि ओम भूर्वस्वः अलंकारार्थं अक्षतां द्वार पयामी आवाहनार्थे अक्षताम समर पयामी श्री सद्गुरु स्वामी समर्थ दे अलंकारी फुलानं पायावरती त्यांच्या पाणी शिंपायचं मूर्तीवरती कुठेही पाणी लागता कामा नाही मूर्ती खराब होत नाहीये आणि पायावर चरणावर त्यांच्या पाणी असं शिंपून त्यांना करायचं आहे शहा शेरष पुरुषा हस्त्राक्षम शस्त्र सपा ता सभूमिश्वतम्रतवा पुरुष एवेदम एवे यत भूतम यत ए पुरुष एवेदम यत भूतम यत भव्यामृतमशानो यज्ञनातरोहिता ओम नानारत्न समायुक्त कर्तार स्वर विभूषण आ संदेश प्रतिगृहत नम एतावा नश महिमा नश जा यश पुरुषा आ विश्वा भूतानि त्रिपाद संत हे ओम नमस्ते देव स नमस्ते धरणीधर नमस्ते जगद्धारम अर्धम प्रत्रहतं ओं भूर्वस्व गंधलवज चंदन द्वार श्रीखंड चंदनं सुमनोहर विलपन सुरश्रेष्ठ चंदनं प्रतघृहत गंधक्षताना उपतेश पायवर्तील कपडा लावा किळलव लावा गंधक्षताना उपते नमः नम चंदनं श्रीखंडम चंदनम सुमनोहर विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिग्र गंधम स्वारपयामि ओं भूर्व श्री सद्गुरु स्वामी भ्यो नमो नम चन्दनं समर्पयामि अनेन ओं भूर्वस्व श्री सद्गुरू स्वामीसमर्थदेवताभ्यो नमो नम श्रीखंड चंदनं सुमनोहर विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रत्रिय नानालंकारभूषित गंधाक्षताना पुष्पानाम नमः नम अनैन देवता प्रियताम नमः न अलंकाराते नाना परीमळ पुष्पा भूषणाद नमः पुष्पानां नम पुष्पा बकुल चक पुन्ना पुन्हा करवीर रसाळ पुष्प बिल्व प्रमाळ तुलसी मालता मे जगदीश्वरं प्रसिद्ध प्रसिद्ध नम माल्या पुष्पन व्रिताभ्य मुख बसा है। पुष्पम एक एक फुल त्यांना त्या घेऊन ठेवून श्री सद्गुरु स्वामी समर्थ देवता या गुरुभ्यो नमो नम पुष्पम समर्प या मी आपल्या उजव्या हाताचा अंगठा मूर्तीच्या हृदयाला स्पर्श करायचा आहे आणि ओम या शब्दाचा पंधरा वेळा उच्चार करून डोळे झाकायचे मनामध्ये स्मरण करायचे त्यांचा आणि स्वामी समर्थांचं स्मरण करून त्याच्या हृदयास्पर्श करून ओम या शब्दाचा उच्चार करत आहे ओंकार असं म्हणायचं आहे ओम राम्रदम जर वय देवाय भ्यो जर देवाय श्री स्वामी सद्गुरु सद्गुरु स्वामी समर्थता भ्यो नमो न फुलानं त्याच्यावर स्वामींच्या पायावरती पाणी शिंपायचं मूर्तीवरती पाणी अजिबात लावायचं नाहीये वृत्तीवरती सिंपायच से नाही अगदी प्रोक्षण करतो आपण असं थोडं थोडं पाणी प्रोक्षण करायचंय गंगे जय मने जय गोदावरी सरस्वते हे नर्मदा सिंधु कावरी अस्विनाध्याय प्रियंवर्म सकल पूजन चमस्त विश्व हे देवाय भ्यो सकल पूजन चमस्त ओम भूर्वस्वाहा अधेत्यादिदाभ्यो नम हरि ओम शत्र शीर्षांबुर्गा शत्राक्षम शत्रपाता स भूमि हो विश्वतमृतवादे दशांगुल पुरुष एवेदम यत भूतम जपव्याह यज्ञे नो यज्ञ एतावा दश महिमान तजा यश पादोश विश्वा भूतानी त्रिपादशमृदय दिवे त्रिपादे उदत पुरुष पादोश भवत पुनः ततो विश्वत यकादशाने अभिषक तस्मात विराळ जायचे विराजो अधिपुरुषा तस विराजो अधिपुरुष स जात अंतर तस्म्या भूमिपत पुरमा यत पुरुषेन हविषम यद्देवा यज्ञ यद भवंत वसंत अस सिद्ध्याय ग्रीष्म इदम शरदाभ्य तम यज्ञ रईसम प्रोक्षण पुरुष जातमग्रत तेन देवा अजायंत साध्यार शुंजय तस्माद्भूत कुशाद वशुंता सैभ्य नारायजनम तस्तर तस्मा युत क्षमा जंजर छंदासी जंजर तस्मा जजा जया जवाज यदुषम कथित कल मुख किमश को बाहु का ब्राह्मणों मुख माहु राज्यंत उरुतदस्त यद्दैव पद्म्या शुद्रो अजायत चंद्रमा मनसो जात सूर्य अजायत मुखा प्राणायुवायु जायत नाभ्या अस्तरक्षी नमो व्रतम समवर्तन पद्म्या भूमिदर्शन स्तोत्रातं तथा लोक सप्तश निज परीश्रम सप्तम सविदम कृतवाह देवा यज्ञ यज्ञाम अवध पुरुषाः यज्ञे नम यज्ञ जयंतु देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहं नाकं महिमानं साद्या सचन्त्र यत्र पूर्वे साध्याः सन्तु देवाः अथो देव नो यष्णुर्विचक्रमे पृथ्व्या सप्त धामा इंद्र विष्णु विचक्रम थ्रेदा निदम समुळ समुळ मृीपदा विचक्रम विष्णुगोपा अदभ्यात धर्मा धारण्य विष्णुकर्माण पशंद यो व्रतानि परस्पश इंद्र संयुजसखा तत विष्णू परमपद पदा पश्ये सुरय दिव्य चुरा तत्प्रासो विपण्यगृ्रुवास संविंदत विषुत्म पदव्हा दैवत सवित प्रसन्न बाहुभ्याः पृष्णो हस्तभ्या अग्नतेजस सूर्यस वच नेंद्राजिंजामे बलाय श्रयाय यश नेंद्राय ओम भूर्भुवस्वः अमृतारविषेक शान्ते शान्ति शान्ति चस्तु महीम न पारंत परमम यदसो तुदीन ब्रह्मादीनापि तव सन्नास्वयगिराह अथावा च सर्वम स्वपति परिनाम आवति कृणाम ममापेश स्तोत्रे हरहिर निरपवा धप परिग्रम अधितप तव च महिमा मनस्यो प्रध्व्या मृत्या यमचकितम ते रे सखश स्थोतव्यम कथविध गुण कश विषय पदे तर्वासीन मधुस्पी वाच परमृत निर्म तभे ब्रह्मण किंवा कपिसुर गुरोर्विस्मयपदं ममत्वेता वाणी गुण कथन पुणे नम पुना पुर पुरमथन बुद्धिर्व्यवसिता किमी हिंकाय सकल किमुयास त्रिभुवन किमाधारौ धाता सृजत किमुदा नये ततर्कैश नुस्तो हत धिया कुत को या किन मुखर यात मूहाय जगता अजन्मानो लोकायवंत जगताना अधिस्थारमकिधर् ना भवते अनीशो वा कुर्यात भुवन जनने यदो मंदस्तव प्रथम वर संशयरतय त्रे साख्यम योगम पशुपति वैष्णव मते प्रस्थाने प्रस्थान परमिती रुचिना विचित्रा दुषकुटल नाना पतपुषा नृणा मैक्य गम्यम मोक्ष परशुजीनम भस्म फडिल कपालं सेती यरदं तन्न उपकण सुरस्ता ददा प्रणीता तवा तवाहे आस्वा रामं विषय तृगण प्रयातीती त्र्यंबक सुगंधी पुष्टिवर्धनव उर्वारेक मृत्युञ्जयाय मृत्युर्मुक्षेमामृताद मृत्युंजयायदाभ्य ॐ त्रम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनव उर्वेक बंधनाद मृत्युर्मुक्षि यमा मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकंठाय शंभव अमृत क्लेशाय महादेवाय नम, श्री सद्गुरु स्वामी समर्थदेवताभ्य स्मरण च करी पूर्वक नमस्कारान समलूया अनंतकोटी ब्रह्माड राजाधिराज योगिराज सद्गुरु सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या ठिकाणी स्वामीनं बेसनाच्या लाडूचा हा भोग म्हणजे नैवेद्य दिला जातो आणि तो दाखवूनच ही पूजा संपन्न होत असते तो, तो आपण या ठिकाणी ठेलेला दिलेला आहे आणि या ठिकाणी तो ग्रहण करावा मनापासून या सर्व स्वामी समर्थांना प्रार्थना करतो स्वामी मी ज्या ज्या जाल त्या त्या ठिकाणी आपल्या पायाने सर्वांची अडचणी दूर दे सर्वांची विघ्न दूर दे सर्वांची भरभराट होऊ दे आणि सर्वांच्या मनातल्या मनोकामना ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या सर्व आपण पुढ्या कराव्या अनंत कोटे ब्रह्मांड नायक राजाधीराज योगीराज सद्गुरु सच्चितानंद श्री